French fries कोणाला नाही आवडत, मुलांना तर हमखास आवडतात. तर तुम्ही अशा पद्धतीने केले ना तर म्हणजे ते गरमागरम काढले की लगेच संपतात असे हे French fries आहेत आणि त्याला मस्तपैकी अशा सॉससोबत खायचे तर मज्जा येते. त्यामुळे चला रेसिपी बघूया. French fries करण्यासाठी तीन आलू घेतलेले आहेत मी, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आलू अशी घ्यायची की ते लांब असले पाहिजे, म्हणजे ते French fries खाण्यामध्ये करण्यामध्ये मजा येईल, जरा दिसण्यामध्ये सुंदर दिसतात. तर आलूचे छिलके काढून घ्यायचे. आलूचे छिलके काढले की त्याचे आलूचे लांब लांब काप करायचे, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि या आलूचे छिलके काढले ना ते मी डब्यामध्ये भिजत टाकलेले पाणी टाकून ते मी माझ्या झाडांना टाकणार आहे. त्या झा त्यामुळे आपल्या झाडांची छान ग्रोथ होते, हिरवे तजेलदार पानं दिसतात. तर तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन किंवा त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आता आलूचे मस्तपैकी असे काप केलेले आहे तर त्याचे जे आहे ना असे लांब लांब काप करून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये टाकायचे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता French fries आपले ते का सॉरी आलूचे काप क केलेले आहेत, रेडी आहेत. आता गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम आणि गरम करायला कढईमध्ये, आणि त्याला मस्त असं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये जे आहे ना आलूचे काप टाकून घ्यायचे. आता या स्टेजला आपल्याला उकळी येतपर्यंत थांबायचं नाही आहे, कारण की आलूचे काप जर याच्यातच शिजले गेले तर French fries चांगले होणार नाही. याला फक्त आपल्याला गरम पाण्यातनं काढून घ्यायचे आहेत, म्हणून पाण्यामध्ये टाकले आणि बस एखादी मिनिट राहू द्यायचं आहे आणि बस काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही गरम पाण्यामध्ये टाकायचं, थंड पाण्यामध्ये नाही टाकायचं. पहिले पाणी गरम होऊ द्यायचं कढईमध्ये किंवा जे आपण मध्ये करणार आहे तुम्ही. आता या याच्यावर कसं आहे ना की थोडेच असतील याच्यामध्ये तर लवकर उकळी येऊन जाईल, पण याच्यात थोडे जास्त आहेत म्हणून ते थोडं वेळ लागत आहे. त्यामुळे ते क्वांटिटीवर डिपेंड राहते की तुम्हाला किती वेळ ठेवायचा आहे. तर हे थोडे जास्त आहेत तरी पण मी एखादे मिनिटभर ठेवलेले आहेत गरम पाण्यामध्ये आणि मग छन्नीमध्ये काढून घेतले, म्हणजे चाळणीमध्ये काढले आणि एका छान अशा पसरट पसरट ताटामध्ये त्याला टाकाय टाकून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे. आणि मग छान असं टाकलं की त्यावर थोडंसं असं मीठ टाकायचं. आता म्हणजे स्वादानुसार टाका तुम्ही. आता हे French fries कसे की आलूचे काप अशा प्रकारे टाकले की त्यावर कॉर्नफ्लोअर टाकून मग ते तळल्या जातात. पण जर या स्टेजला तुम्ही असं मीठ आणि थोडं तिखट आणि थोडंसं असं चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकलं ना तर म्हणजे वरून काही टाकण्याची गरज नाही. म्हणजे तिखट वगैरे असं तळल्यानंतर टाकू ना आपण तर मुलांना ते तिखट वगैरे किंवा डोळ्याला हात लागण्याची भीती राहते. आणि ते याच्यामध्येच जर असं टाकलं ना तर मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही हे पण नक्की करून बघा आणि ते पण करा. तर छान आता याला तिखट टाकलेलं आहे स्वादानुसार, चवीनुसार, आणि आमचूर पावडर टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करायचं त्याला चांगल्या प्रकारे. नंतर टाकून घ्यायचं आहे कॉर्नफ्लोअर आणि असं सगळीकडे पसरून घ्यायचं आणि मस्तपैकी त्याला कोट आलं पाहिजे, कोटिंग आलं पाहिजे एकदम, म्हणजे जास्त जाड कोटिंग नको पण पातळ असं कोटिंग. तर छान असं हाताने मिक्स करून घ्या आणि किंवा मग जसं मगाशी दाखवलं होतं त्याप्रमाणे सुद्धा अशा प्रकारे तुम्ही करू शकता मिक्स. तर हाताने सुद्धा कोट करून घेऊ शकता. म्हणून म्हटलं पाण्यामध्ये उकळ टाकतो ना तेव्हा जास्त उकळतपर्यंत वाट नाही पाहायची, फक्त एखादी मिनिट किंवा दोन मिनिट ते आलूच्या कापांवर डिपेंड आहे, म्हणजे किती आहेत त्या कढईमध्ये गंजामध्ये किती काप आहे त्यावर डिपेंड करतं. म्हणजे शिजवायचं नाही आपल्याला, गरम पाण्यातून असं काढून घ्यायचं. आता बघू शकता याला छान मस्त अशी कोटिंग आलेली आहे. तेल गरम करत ठेवायचं हाय हीटवर आणि मग मीडियम हीटवर, लो टू मीडियम हीटवर याला तळून घ्यायचे. आणि जर जास्तच गरम झालं असेल तर कमी करून घ्या गॅस, पण ते मीडियम हीटवरच तुम्ही तळून घ्या. आणि टाकल्यानंतर थोडंसं सात आठ सेकंद वगैरे थांबून जायचं आणि नंतर मग त्याला अलटापलटी करायचं, त्याला कोट होऊ द्यायचं पहिल्यांदा छान, आणि मग अलटापलटी करून छान मस्त अशा प्रकारे शिजवून घ्यायचं. आणि मस्त असे छान छान वाजतात जेव्हा ते शिजल्या जातात, मस्त असं क्रंच येतो ना तेव्हा आपल्याला चाळणीत काढतो ना झाऱ्यातनं तेव्हाच असतं मस्त छान छान लागतात हाताला. आणि असं वाटते कधी काढतो आणि कधी खातो. मुलं तर असे टपलेलेच असतात जेव्हा आपण हे <laughs> काढत असतो ना तेव्हा, की पोळी भाजी नाही त्यांना, हे जर केलं की बस मज्जा असते त्यांची. तर अशा प्रकारे मस्त काढून घेतलेले आहे आणि आता बाऊलमध्ये काढते आणि याच्यासोबत सॉस, आ हा हा मज्जाच मज्जा. तर तुम्ही पण असेच करा आणि मुलांना एखाद्या वेळेस खाऊ तरी घाला, मज्जा येते.
खाण्याची. तर खूपच असे जबरदस्त लागतात. छान असा आंबट तिखट सॉस आणि आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा मस्त असे तिखट आंबट, तर खूप मस्त लागतात. नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल घरी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला
पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.